मामा, मामी आणि भाडेकरू बॉयफ्रेंडमुलाच्या मित्रासोबतच जुळलं सूत आणि मग पाहूया या इनसाइड स्टोरीमधून. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यातील विधानपरिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाच्या हत्या प्रकरणात प्रेमाचा ट्रँगल समोर आला आहे. काही दिवसांपूर्वी सतीश वाघ यांची अपहरण करून हत्या झाली होती. या हत्येमागे राजकीय हेतू असावा असं सुरुवातीला पोलिसांचा अंदाज होता. पण जेव्हा पोलिसांनी प्रकरणाचा सखोल तपास केला तेव्हा मिळालेली माहिती पोलिसांना चक्रावून टाकणारी होती. सतीश वाघ यांची हत्या त्यांची बायको मोहिनी वाघ हिनंच घडवून आणली होती. सतीश वाघ हे पैशाचे व्यवहार मोहिनीला करू द्यायचे नाही. शिवाय दारू पिऊन सतीश वाघ सतत मारहाण करायचे. त्यामुळे मामी मोहिनीनं त्यांच्या हत्येचा कट रचला असं पोलीस तपासात समोर आलं आहे. मामी मोहिनी वाघ हिचा भाडेकरू अक्षय जवळकर याच्याशी प्रेमसंबंध निर्माण झाले होते. प्रेमसंबंधात नवरा सतीश वाघ हे अडसर ठरत होते. त्यामुळे अक्षय आणि मोहिनीनं सतीश वाघ यांना संपवण्याचा निर्णय घेतला. मोहिनी वाघ हिनं अक्षयला पाच लाखाची सुपारी दिली होती. या हत्या प्रकरणात एकूण सहा आरोपींना अटक पोलिसांनी केली आहे. सतीश वाघ हत्येच्या पंधरा दिवस आधीपासून मोहिनी आणि अक्षय या दोघांनी हा कट रचला होता. भाड्याच्या खोलीत मुलाच्या मित्राशी सूत जुळलं. मामी मोहिनी वाघ ही अठ्ठेचाळीस वर्षाची असून अक्षय जवळकर हा बत्तीस वर्षाचा आहे. अक्षय हा मोहिनीच्या मुलाचा मित्र असून तो यापूर्वी वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होता. तिथेच त्याची मोहिनीशी प्रेमसंबंध जुळले. सतीश वाघ यांना या अनैतिक संबंधांची भनक लागली. त्यामुळे त्यांच्यात वाद होऊ लागले आणि सतीश यांच्याकडून मोहिनीला मारहाण होत होती. म्हणून हा राग मनात ठेवून मोहिनी वाघने सतीश वाघ यांचा काटा काढला. सतीश वाघ यांच्या हत्येचा तपास पोलिसांसाठी मोठं आव्हान होतं. एका आमदाराचे सतीश वाघ मामा असल्याने हाय प्रोफाईल हत्येचा तपास करणं मोठं आव्हान होतं. पोलिसांनी या प्रकरणात सतीश वाघ यांच्या बायकोला जेरबंद केलंय. पैसा, प्रियकर आणि सत्ता यांच्या मोहात मोहिनीनं स्वतःच्याच नवऱ्याचा घात केल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.